तर नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे आज शेतात. तर शेतात काय काम करायचं आहे ते तुम्हाला नंतर मी सांगणारच आहे. हे बघा, मी आणि आमच्या आई म्हणजे आमच्या सासूबाई आम्ही दोघीजणी इकडे शेतात आलो आहे. तर बघा शेतात काय काम करायचं आहे ते तुम्हाला मी आता सांगणारच आहे. तर नमस्कार मंडळी, आज आपण शेतात आलो आहे. तर आपल्याला काय काम करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर जे तुरीचे शेंडे असतात तर हे या ठिकाणी हातानेच खुडून टाकायचे आहेत का. हे जर शेंडे आपण आता जर खुडून टाकले तर नक्कीच हे झाड असं मोठं झाल्याशिवाय राहत नाही आणि खूप असा त्या ठिकाणी झाडा झाड जे आहे ते असं सरळ वर जात नाही. तर अगदी मस्त डेरेदार या ठिकाणी तुरीचं झाड होणार आहे. खो खोडसुद्धा जाड होऊन खूप शेंगा, फुलं, कावख्या त्या ठिकाणी लागतील. त्यामुळे आत्ताच ही काळजी घ्यावी लागते की जे तुरीचे शेंडे आहे ते जागीच या ठिकाणी खुडून टाकायचे आहेत. तर तेच आज मला करायचं आहे. तर बघा आपण आता हे तुरीचे शेंडे कसे खुडणार आहोत. तर हे बघा मंडळी, असे सोयाबीनचे शेंडे या तुरीचे शेंडे या ठिकाणी खुडणं सुरू आहे.
तर हे बघा मंडळी, तूर काही जास्त या ठिकाणी दाट पेरली नाही, तुम्हाला ते दिसते, परंतु काही जास्त दाट ही तूर पेरेल नाही. त्यामुळे आता हे शेंडे जे आहे ते तुरीचे, तर असे या ठिकाणी आपल्याला हे हे बघा असे खोडून या ठिकाणी टाकायचे आहेत. हे शेंडे आता जर आपण असे खुडले तर नक्कीच मात्र समोर ही जी तूर आहे तर ही डेरेदार या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आताच या तुरीची अशी काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अगदी कोणत्याही प्रकारचे याच्यात मशीन कोण किंवा खुरपं असेल, विळा असेल याचं काम नाही. अगदी हातानेच असं हे शेंडे या ठिकाणी खोडून आपल्याला टाकायचे आहेत आणि जास्त काही मोठा शेंडा या ठिकाणी खोडायचा नाही, तर असा शेंडा तुरीचा या ठिकाणी खोडून टाकायचा आहे. तर याने काय होतं की तूर अगदी अशी नाहीतर सरळच वर तूर जाऊन काही जास्त काही त्याला फुटवे फुटत नाही आणि तुरीचं जी झडती आहे ती नक्कीच कमी लागते. तर आम्ही दरवर्षीच असे हे तुरीचे जे शेंडे आहेत तर हे असे शेंडे मात्र या ठिकाणी खुडत असतो. त्यामुळे खूप अशी डेरेदार तूर होते आणि झडतीला सुद्धा या ठिकाणी खूप छान लागते. त्यामुळे सर्वच शेतकऱ्यांनी अशी काळजी घेऊन या ठिकाणी अशी तुरीचे शेंडे आताच खुडायचे आहेत. आता जर खुडले तर नक्कीच याचा फायदा समोर तुम्हाला होणार आहे. तर म्हणून हे असे तुरीचे शेंडे या ठिकाणी खुडणं सुरू आहे. आणि आता पाणी जर पडला, आता बघा किती ऊन या ठिकाणी तपत आहे आणि उन्हाचं बी प्रमाण खूप आता तापमान वाढलं आहे. तर ज्यावेळेस आता पाऊस प पडला तर नक्कीच आपल्याला असे तुरीला सुद्धा या ठिकाणी खत देऊन घ्यायचं आहे वळीच्या वळी, कारण आता जर तुरीला खत दिलं तर नक्कीच भराभर या ठिकाणी तूर वाढणार आहे. तर आता हे असे तुरीचे शेंडे खुडणं या ठिकाणी सुरू आहे. तर काही याला जास्त वेळ लागत नाही, पटापट पटापट हे असे तुरीचे शेंडे या ठिकाणी खुडल्या जातात. तर हेच काम आता माझं चालू आहे. तर नक्कीच आपण जर तूर पेरेल असेल तर हा प्रयोग करून बघायचा आहे आणि यावर्षी तरी याचा अनुभव घ्यायचा. आम्ही दरवर्षीच जवळजवळ दहा बारा एकर तूर असतेच, तर हे तुरीचे शेंडे नक्कीच या ठिकाणी खुडून घेत असतो. त्यामुळे आपल्याला याचा अनुभवसुद्धा येईलच. आपण यावर्षी तुरीचे शेंडे खुडून या ठिकाणी असं तुरी जी डेरेदार आपली तुरी झाली पाहिजे यासाठी हे असे थोडे थोडे शेंडे खुडून घ्यायचे आहेत.
तर लगेच तुम्हाला अनुभव येऊन जाईल. तर असा आजचा माझा व्हिडिओ आहे. तर हे बघा मंडळी, सोयाबीन पेरून एक महिना हा पूर्ण झाला आहे. तर सोयाबीनची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. दोन वेळेस डवरपाळी आणि निंदनसुद्धा सोयाबीनचं झालं आहे. त्यामुळे मग खूप छान क्वालिटी सोयाबीनची दिसत आहे. तर याला काउरक्यासुद्धा आता लागू राहिल्या, कुठं मोठं फुलंसुद्धा काही दिवसात दिसणार आहे. परंतु हे बघा इकडे हा जो रोग आहे सोयाबीनवर आला, तर त्यामुळे काय व्हायला लागलं की सोयाबीनचे पानं हे अगोदर पिवळे पडत आहे आणि खाली बघितलं तर मुळेच्या खाली कोणत्याही सुद्धा कीड किंवा अळी काही दिसत नाही. परंतु जे मूळ आहे ते पूर्ण या ठिकाणी का खाणं सुरू आहे. आणि हे बघा असे मोठा-मोठाले झाडं या ठिकाणी हे पानं अगोदर असे पिवळे पडत आहे आणि त्यानंतर झाडे पूर्णच वाळू राहिलं. तर याचं खूप नुकसान या ठिकाणी सोयाबीनचं होत आहे. तर हे बघा जागोजागी असे या ठिकाणी खळेच्या खळे असे सोयाबीन या ठिकाणी पिवळी पडून वाळत आहे. तर याचीसुद्धा पूर्ण शेतकऱ्यांनी या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आता हे जो रोग आहे तर हा रोग या ठिकाणी नियंत्रणात आणणं सुरू आहे. त्यामुळे जी फवारणी घेतली आहे तर ती कीटकनाशकची सुद्धा आणि टॉनिकची सुद्धा फवारणी, दुसरी फवारणीसुद्धा घेतली आहे. तर असा माझा आजचा ब्लॉग आहे. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आज जे सोयाबीनचे या तूर असेल तर त्याचे जे शेंडे जे खुलडे आहेत तर त्याच्यापासून आपल्याला जो समोर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. तर आपण सुद्धा जर तूर शेतात जर पेरली असेल तर नक्कीच असे एक एक तास घेऊन त्याचे शेंडे या ठिकाणी खोडायचे आहे. त्यामुळे काय होणार आहे की पुढे आपली जी तूर आहे ती नक्कीच डेरेदार या ठिकाणी होणार आहे. आणि ही जी सोयाबीन आहे ती ज्या या ठिकाणी जे असे झाडं वाळत आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तर धन्यवाद.